नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोकणी फणसचं झाड दाखवण्याला चला जाऊया तिकडं. स- अं, मित्रांनो, हे समोरच झाड आहे, किती मोठे फणस लागेल पाचला. मित्रांनो, केवढे मोठे फणस आहे बघा बघा बघा, ते बघा वर खूप लागेल तिकडं, तो केवढा मोठा आहे. आणि हा पा, आणि तिकडं बी पा, तिकडं तो आहे, तिकडं बी झाड आहे, दोन दोन झाड आहे असे प्रकारे. आणि हे छोटे छोटे लागले का, हे तीन तीन याचे तिन्ही मोठे आहे. हे बघा, हे बघा, हे मोजू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ह्या प्रकारे दहा अकरा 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 फणस मोठे पा अकरा. हे फणस बघ किती वर लटकलेले, पाच किलोचं वजन असन. चार पाच फणस आहे बघा, पांटीला लटकलेले, खूप मोठे आलेले.
फांदीला लटकलेली.
मित्रांनो, फणसाला कसे काटे काटे छोटे छोटे टोचतात टोचतात. व्हिडिओ जर का आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.